मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या शकुंतला एकनाथ वाघ, राहणार मजरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव या महिलेने शनिवारी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीस 1,41,000 रुपयांचे 2 तोळे लगड सोने दान केले. याची माहिती व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांनी दिली. या दानशूर महिला भाविकाचा मंदिर समितीच्या वतीने सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी सदस्य शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदळवाड, विभाग प्रमुख ज्ञानेश्वर कुलकर्णी उपस्थित होते. लग्नानंतर विभक्त झालेल्या शकुंतला वाघ भाऊ तुकाराम एकनाथ वाघ यांच्याकडे राहायला गेल्या. उदरनिर्वाह करून मोलमजुरी करत त्यांनी मझरे या गावी 2 एकर जमीन खरेदी केली. त्या जागेत 2018 मध्ये त्यांनी विठ्ठल रुक्मिणी मातेचे मंदिर उभारले. काही दिवसात मंदिराच्या कळसाचे काम पूर्ण झाले. दरवर्षी तेथे पांडुरंगाचा वाढदिवस साजरा होतो. आपल्या जमापुंजीतून त्यांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरास 2 तोळे सोने दान करून आपली इच्छा पूर्ण केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.